मोठी बातमी! पुण्यातील नवले ब्रीजवर भीषण अपघात, गाड्यांनी घेतला पेट, पाच जणांचा मृत्यू, वीस जखमी. मंदार गोंजारी. शहरातील नवले ब्रीजवर सातत्याने अपघाताच्या घटना घडतात. आज पुन्हा एकदा येथे भीषण अपघाताची घटना घडली. तीन ते चार गाड्यांची धडक बसल्याने हा अपघात झाला. पुणे प्रतिनिधी राहुल गायकवाड. राज्यातील वेगाने वाढणाऱ्या पुणे शहरात भीषण अपघाताची घटना घडली असून पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. शहरातील नवले पुलावर हा अपघात होऊन दोन ते तीन वाहनांनी पेट घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्घटनेत वीस जण जखमी झाल्याचे समजते. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अग्निशमन दलाच्या गाड्याही नवले ब्रीजवर पोहोचल्या आहेत. अपघातातील जखमींना जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. दरम्यान, मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. शहरातील नवले ब्रीजवर सातत्याने अपघाताच्या घटना घडतात. आज पुन्हा एकदा येथे भीषण अपघाताची घटना घडली. तीन ते चार गाड्यांची धडक बसल्याने हा अपघात झाला असून दोन कंटेनरच्या मध्ये एक कार जळत असल्याचं दिसून आलं. या कारमधून एक कुटुंब प्रवास करत होते, अशीही प्राथमिक माहिती आहे. दरम्यान, अपघाताच्या घटनेनंतर अग्निशमन दल व पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. तर काही काळासाठी नवले पुलासह रस्त्यावरची वाहतूक थांबवण्यात आली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं असून सध्या मदत व बचाव कार्य सुरू आहे. नवले पुलावरील हा अपघात इतका भीषण होता की गाड्यांची एकमेकांना धडक झाल्यानंतर दोन ते तीन वाहनांनी पेट घेतला.
मी मगाशी फोन केला, मी इथंच होतो.
यामध्ये अनेक जण जखमी आहेत.
आपल्या डिपार्टमेंटला फोन केल्यावर मी इथंच होतो.
सध्या पुणे आणि P M R D A अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेतली आहे.
फुल आहे, फुल सर नाही, त्याच्यात फुल आहे, त्याच्यात एका ठिकाणी जमा
या अपघातानंतर अग्निशमन दल आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. तर काही काळासाठी रस्त्यावरची वाहतूक थांबवण्यात आली आहे.
हो.
अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवलं आहे. सध्या बचाव कार्य सुरू आहे.
नमस्कार, आपण नवले बीचला बघू शकता, भीषण अपघात झालेला आहे. दोन्ही ट्रकच्या मध्ये एक बस पूर्णपणे जळून त्यामधील लोक सुद्धा अं, मृत्युमुखी पडल्याची दाट शक्यता आहे. किती विघ्न आहे आपण बघू शकता.
या ट्रॉफिक मध्ये थांबली गाडी त्यांची. हे ना ट्रक बसले, याच्यात काहीतरी पेटण्यासारखं वाटतं. त्याच्यामध्ये पेटण्यासारखं.
त्याच्या गाडीमधील ते तिन्ही लोक मेले आहे.
आणि ह्याच्यामध्ये एक टू व्हीलर आले का? फोर व्हीलर आहे, टू व्हीलर पण आहे, फोर व्हीलर फोर व्हीलर या दोन ट्रकच्या मध्ये एक फोर व्हीलर आहे. ती चेपली आहे का पूर्ण आहे बघा, ती फोर व्हीलर दिसते, पूर्ण चेपली.